गुड मॉर्निंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आता सकाळचा चहा घेतो आहे कारण आपली सर्व तयारी झालेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला काल रात्री सांगितलं की आज कुठे जायचं आहे, आज आपल्याला जायचं आहे ब्लड डोनेशनला, म्हणजेच हरिगुरुग्राम बांद्रे येथे गव्हर्नमेंट कॉलनी येथे Blood Donation Camp असतो, दरवर्षी भरतो. अराऊंड दरवर्षी 15 ते 16 हजार बाटल्या जमा होतात रक्ताच्या आणि म्हणजे हे इयर ऑन इयर वाढत जातात. तर आधी कमी होत्या, आधी काही एवढं नव्हतं, पण खूप मोठा कॅम्प असतो आणि आपण तिथे आज जाणार आहोत ब्लड डोनेट करायला. तर होपफुली देवाला प्रार्थना करूया की हिमोग्लोबिन आणि वजन म्हणजे माझं तर भरतंच, कावेरीचं सुद्धा भरू दे. आणि आता आपण लवकरच निघतोय कारण तिथे बस रेडी आहे. तर चला बसमध्ये भेटूया. तर अशा पद्धतीने आपण देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि देवाला सांगितलेलं आहे की परमात्म्याला आवडणाऱ्या 9 थेंबांपैकी एक थेंब हा रक्ताचा असतो, त्यामुळे आमचं ब्लड जे आहे ते सगळं काही ॲक्सेप्ट होऊ दे तिथे हिमोग्लोबिन वगैरे. आणि आता आपण निघतोय गाडीत बसून आणि जाऊया आता लवकर पोहोचूया. घनसोली डीमार्टच्या इथे बस थांबली आपली. बस इथे रेडी आहे, आपली वाट बघतायत सर्वजण. हरिओम हरिओम. हे बघा घनसोली CNG pump आणि इथे आपली बस लागलेली आहे. सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र घनसोली. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. हरिओम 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 हरिओम. वीरा हेडफोन. चला हरिओम हरिओम. हा चला. अनन्य प्रेम स्वरूप दत्त भक्त चुडामणी चरणाश्रित त्रितापहर महापाप विमोचक सर्व पुरुषार्थ प्रदायक शांती सिंहासनस्थ सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत.
नाही घेणार घेऊन जा नंतर घेऊन लागेल. ब्लड डोनेट करणार आहे ना, दुपारी लागेल. हरिओम.
हरिओम. बघा, आपण पोहोचलोय आता आणि ही आपली घनसोली उपासना केंद्राची टीम. हे बघा, इथे कॅन्टीनची सोय केलेली आहे. रजिस्ट्रेशन करायचं आहे ब्लड डोनेशनसाठी आणि फॉर्म भरून घेतला जातो आणि QR code दिला जातो. आणि हे बघा, इथे वजन चेक केलं जातं, म्हणजे वजन जर 45च्या वरती असेल तर फॉर्म अप्रूव्ह होतो आणि आपण एलिजिबल असतो. आणि वेट चेक केल्यानंतर आपण या लाईनमध्ये हिमोग्लोबिन चेक करण्यासाठी उभे राहतो. ते संस्थेतले वैद्यकीय कर्मचारी आणि डॉक्टर्स, पॅथॉलॉजिकल क्लिनिकल स्टाफ बसलेला आहे आणि आपलं हिमोग्लोबिन वगैरे चेक केलं जातं. हिस्ट्रीमध्ये काही आजार वगैरे होता काही जनरल एक इन्फॉर्मेशन घेतली जाते. ऑलरेडी ती फॉर्ममध्ये आपण भरतोच. हे बघा, इकडे खाली किती मोठा स्टाफ आपला कार्यरत आहे हिमोग्लोबिन वगैरे टेस्ट करण्यात. आणि इथे ब्लड डोनेट करण्याआधी आपण सद्गुरू बापूंचे दर्शन घेतोय. हे आपलं BP blood pressure check केला जातो. तर आपलं हिमोग्लोबिन, ब्लड प्रेशर आणि वेट वगैरे सगळं चेक झालेलं आहे. आता आपण सर्टिफिकेट घेण्याच्या लाईनमध्ये आहोत, म्हणजे ब्लड डोनेट करणारच आहोत आता आपण थोड्या वेळात. तर त्याआधी सर्टिफिकेट घ्यायला आपण आता बसलोय. आपल्याला सायन हॉस्पिटल अलॉट झालेलं आहे. तर असं group wise Sion hospital, Meenatai Thackeray blood bank, असं कूपर हॉस्पिटल वगैरे वेगवेगळे हॉस्पिटल्स अलॉट होतात आणि आपण जातो. हरिओम, right right. तर आपल्याला अशी ब्लड बॅग दिली जाते.
या स्टेजला फॉर्म डिटेल्स नीटपणे चेक करून डोनरच्या हातात ती डेडिकेटेड ब्लड बॅग दिली जाते, जी त्या डोनर डिटेल्ससोबत लिंक असेल. म्हणजे पेशंटला रक्त चढवताना रक्त कोणत्या व्यक्तीचं आहे याची माहिती नीटपणे उपलब्ध असते. तर मित्रांनो, माझं ब्लड डोनेशन झालेलं आहे आणि मी थोडा वेळ रेस्ट घेतो आहे.
ब्लड डोनेट केल्यानंतर कोणाला चक्कर वगैरे आली तर आपण रेस्ट पण करू शकतो. तर 10 मिनटं 15 मिनटं झोपायला देतात, ग्लुकोन डी वगैरे आपण घेऊ शकतो. आणि आता मी कॉफी घेतोय. तर हे बघा, सगळे ब्लड डोनेट करून.
आणि बघा आपलं सेल्फी पण काढून झालेला आहे. हे बघा इथे सेल्फी स्टँड्स आहेत आणि proud to be a blood donor किंवा फिलिंग हेल्पफुल, फिलिंग अंबज्ञ, अंबज्ञ म्हणजे थँकफुल राहणे वगैरे असं आपण बापूंच्या संस्थेत आता रक्तदान केलेलं आहे. आणि 2025चं हे महारक्तदान शिबिर पार पडलेलं आहे. दरवर्षी आपण रक्तदान करतोच आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. आता आपण सगळ्या केंद्रातल्या श्रद्धावानांचं ब्लड डोनेशन होईपर्यंत वाट बघूया, तोपर्यंत काही नाश्ता वगैरे करून घेऊया. आता आपण निघालो आहे बसमध्ये बसून आणि सर्वांना फ्रुटी वाटप केलेलं आहे. थोडं ऊन जास्त आहे ना म्हणून. आणि आता वाजले दुपारचे 3, आपण भेटूया डायरेक्टली घरी जाऊन. So good evening friends. Good evening म्हणजे आत्ता वाजलेत, म्हणजे फक्त म्हणण्यासाठी गुड इव्हनिंग आहे, वाजलेत रात्रीचे 9:30 आणि मी पितोय चहा, म्हणजे आम्ही पितोय इनफॅक्ट चहा. तर असं का बाबा <laughs> तर संध्याकाळी जवळपास आम्ही कितीला आलो असतो आपण घरी?
5:30.
5:30, 5:45, 5:45ला घरी पोचलो आणि मग आंघोळ वगैरे केली, कारण असं वाटत होतं कोणीतरी आज दोन दोन सूर्य लावलेत, बसच्या एक ह्या बाजूने आणि एक ह्या बाजूने, एवढं गरम होत होतं. ब्लड डोनेशन आपलं चांगलं झालं. ब्लड डोनेशनच्या वेळेला काही ब्लॅकआउट वगैरे कोणाला काही झालं नाही, जास्त काही चक्कर वगैरे आली नाही. फक्त 2 वीरांना, म्हणजे 2 फक्त केंद्रातल्या लोकांना डॉक्टरांनी 10-10, 15-15 मिनटं झोपून राहायला सांगितलं होतं. पण ओव्हरऑल एक मस्त झालं यावेळेस, स्मूथली पार पडलं. आणि तुम्हाला सांगण्याचं म्हणजे एक रेकॉर्ड म्हणजे यावेळेस रक्ताच्या 14,135 बाटल्या आपण जमा करू शकलोय मुंबई, पुणे, मध्य प्रदेश, गुजरात या लोकेशन्स थ्रू. तर मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि आजपर्यंत एवढ्या वर्षांमध्ये 2,25,800 बाटल्या आपल्या जमा झालेल्या आहेत. तर खरंच खूप छान गोष्ट आहे ही. आणि आता रात्रीचं 9:30 वाजता आपण चहा पितोय, कारण उठलोच आपण आत्ता, तेव्हा आल्यावर थोडं आपण खाल्लं वगैरे, बाहेरून आपण नाश्ता घेऊन आलो आणि मग झोपलो, ते डायरेक्टली आत्ताच उठलो 9 वाजता. कारण ब्लड डोनेट केल्यावर तुम्हाला आराम आणि त्याची पण गरज असते, तर ते आपसुकच झोप लागली. आता सध्या चहा घेऊया.
2,000 years later.
तर मंडळी या जेवायला. आणि बघा आज रात्रीचं काय आहे जेवणामध्ये, आज आहे बनवलेली दाल खिचडी. हे बघा, आणि मस्त अशी जरा म्हणजे असते ना थोडी पातळसर, मला अशीच आवडते दाल खिचडी. आणि मी उलट रिक्वेस्ट करतो की अशी बनवा, पण ते काही घरी बनत नव्हती, पण आज जरा झाल्यासारखी वाटते, झाली होती मध्ये एकदा दोनदा. आणि मसूरच्या डाळीची बनवलेली आहे कावेरीने. तर आज दाल खिचडी खाण्याचा खूप मूड झाला होता, म्हणजे आपण ब्लड डोनेशनवरून आलो ना आणि थोडं लाईटच खावंसं असं वाटत होतं. तर मस्त आता आपण रात्रीचं जेवण करूया. आणि तुम्ही तर बघितलंच आज दिवसभरामध्ये की आपण ब्लड डोनेशनला गेलो आणि तिथलंच मी तुम्हाला इन डिटेल आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की इन डिटेल कसं ब्लड डोनेशनची प्रोसेस असते. म्हणजे आधी आपलं वेट चेक होतं, म्हणजे एक जनरल क्रायटेरिया म्हणून की अगदीच कोणालाही ते शक्य नाही, म्हणजे 18 वर्षाच्या वरती असलं पाहिजे, 45च्या वरती वेट असलं पाहिजे, हिमोग्लोबिन भरलं पाहिजे आणि काय ब्लड प्रेशर BP normal पाहिजे. तर अशा काही गोष्टी होत्या आणि त्या आपण पार पाडल्या, म्हणजे सगळ्या आपल्या व्यवस्थित आल्या. आणि तिथे मग डॉक्टर्स चेक नंतर मग कुठे हॉस्पिटल अलॉटमेंट आणि वगैरे सगळ्या इन डिटेल तुम्हाला प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तर त्या मी का दाखवल्या तुम्हाला इन डिटेल, कारण रेफरन्स म्हणून जर तुम्ही कुठे बाहेरील संस्थांमध्ये पण किंवा कुठे कधी आलं मनात की आपण पण ब्लड डोनेट करूया का, तर नक्की करून बघा. ते एक आपण ऐकतो ना ॲडव्हर्टाईज, ब्लड डोनेट करो अच्छा लगता है, तर खरंच अच्छा लगता है. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, करत असाल तर रेग्युलर करत राहा. आणि आपण आता खिचडीचा पहिला घास घेतोय. गरम आहे, मीठ थोडं जास्त आलंय पण टेस्ट मस्त झाली. आत्ता लास्ट टाइम ते लक्ष्मी हॉटेलमधला ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, त्यामध्ये आपण दाल खिचडी घेतली होती ना, तशी लागते. या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. आज दिवसभरातल्या बसमधल्या गमती गमती आणि येण्या जाण्याचं तुम्ही सगळं बघितलंच असेल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जर कोणाला ब्लड डोनेशन करायचं असेल तर त्याबद्दल थोडीफार माहिती पसरेल, एक फॉर Good Cause म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. आणि या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके आणि टाटा आणि बाय बाय.
कितना सुहाना सा ये अपना सफर है, आपकी दुआओं का सारा असर है. कितना सुहाना सा ये अपना सफर है, आपकी दुआओं का सारा असर है. इस पल को भूल ना पाऊंगा,
इस मंजर को, इस पल को भूल ना पाऊंगा, मैं भूल इसे ना पाऊंगा.